नमस्कार, Gavran Sugaran या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बटरस्कॉच केक बघतोय. तर त्यासाठी लागणारं साहित्य घेतले. मैदा घेतला 120 ग्रॅम, साखर घेतली 60 ग्रॅम, म्हणजे मैद्याची निम्मी साखर घेतली 60 ग्रॅम आणि साखरेची निम्मी मिल्क पावडर घेतली 30 ग्रॅम, बेकिंग सोडा घेतला आहे 2.5 ग्रॅम आणि बेकिंग पावडर घेतली आहे 5 ग्रॅम. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मैदा, मिल्क पावडर, बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर जे आहे ते सगळं चाळून घ्यायचं आहे. तर इथे एक चाळण घेतली, खाली ताट ठेवले चाळण्यासाठी, त्यामध्ये घेतलेला 120 ग्रॅम मैदा घालूयात. त्यामध्ये मिल्क पावडर 30 ग्रॅम, त्यामध्ये soda, baking soda, baking powder. आता हे छान असं चाळून घेऊयात. तर हे असं चाळून घ्यायचं चाळणीनं, चाळल्यामुळे छान असं एकसारखं पीठ जे मिक्स होतं आणि केकसुद्धा छान असा बनतो. तर हे चाळून घेतले, हे बाजूला ठेवून देऊयात आता. तर इथे एक भांडं घेतले दुसरं, त्यामध्ये 1/4 कप म्हणजे 30 मिली आपल्याला 1/4 कप तेल घालायचं आहे, म्हणजेच 1 कप हा जो आहे तो भरून तेल घालायचा आहे आपल्याला. तर इथे लिहिलं आहे 1/4 कप म्हणजे 30 मिली तेल आपल्याला यामध्ये घालायचं आहे. याच कपाने आपल्याला 2 कप दूध घालायचं आहे, म्हणजे तर याच कपाने 2 कप आपल्याला दूध घालायचं आहे, म्हणजे 60 मिली आपल्याला दूध घालायचं आहे यामध्ये. हे प्रमाण जे आहे ते अगदी बरोबर घ्यायचं आहे सगळंच. तर बघा, 1 कप तेल घातलं म्हणजे 30 मिली तेल आणि 60 मिली दूध घातलेलं आहे. तर यामध्ये आता घेतलेली 60 ग्रॅम साखर जी आहे ती घालूया आणि आता ह्याला साखरला छान असं विरघळून घ्यायचं आहे आपल्याला, छान असं विरघळून घेऊयात आता. तर हे छान असं साखर इथे विरघळून झाले, हे 2 मिनिटासाठी बाजूला ठेवूयात. आपल्या ज्या भांड्यामध्ये केक आपण घालणार आहे बेक करायला त्या भांड्याला असे थोडंसं तेल लावून घ्यायचं, संपूर्ण बाजूने असं पसरून पुसून घ्यायचं. यामध्येच आता थोडासा मैदा टाकायचा आणि संपूर्ण बाजूला असं फिरवत फिरवत मैदा लावून घ्यायचा. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण बाजूला मैदा लागला पाहिजे. तर बघा, मस्त असा मैदा सगळीकडे लावून घेतलेला आहे. तर हे छान असं विरघळून झाले. यामध्ये हे आपण चाळून ठेवलेलं जे मिश्रण आहे ते यामध्ये घालायचं आणि छान असं आता मिक्स करून घ्यायचं. या मिश्रणामध्ये एकसारखं झालं पाहिजे. तर छान असं आता मिक्स करून घेऊयात. तर यामध्ये बटरस्कॉच आपण आईस्क्रीम केक बनवतोय, तर त्यामध्ये बटरस्कॉचचा इसेन्स घालायचा आहे आपल्याला आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जेव्हा दूध, साखर आणि तेल मिक्स करतो तेव्हा त्यामध्येच घालायचा, माझ्याकडे विसरलं म्हणून मी आत्ता घातलाय. तर छान असं आता हे मिक्स करून घेऊयात. तर यामध्ये आता व्हिनेगर घालायचं आहे 1 चमचा म्हणजे 1 टेबल स्पून आणि आता छान असं हलवून घ्यायचं आहे. जास्त वेळ हलवायचं नाही, लगेच हलवून घ्यायचं आहे.
इथे छान असं मिक्स करून झाले. आता जे केकचं भांडं आपण तयार करून ठेवलं त्या भांड्यामध्ये हे पीठ जे सगळं पूर्ण काढायचं आहे केकचं. संपूर्ण पॅटर्न जे आहे ते केकच्या भांड्यामध्ये घातले. थोडंसं असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे एकसारखा केक तयार होतो आणि छान असे बबल्स पण येतात त्याला. तर हे छान असं टॅप करून घेतलंय. तर मी आधीच जेव्हा आपण केकचं सगळं बनवतो तेव्हाच कढई जी आहे ती 10 मिनिटासाठी प्रीहीट करण्यासाठी ठेवली होती. तर कधी पण केक बनवताना आधी 10 मिनिटं कढई जी आहे ती तापवण्यासाठी ठेवायचे. आता वरून असं ताट झाकून घ्यायचं याला व्यवस्थित, जेणेकरून कुणीकडून वाफ जाणार नाही. आणि आता हे 25 ते 30 मिनिटासाठी बेक करून घेऊयात. तर इथे व्हिप क्रीम घेतली आहे, ती केक आपला बेक होतोय तो आपण हे फेटून घेऊयात. तर यामध्ये आपण बटरस्कॉचचे 4 थेंब टाकणार आहे. इसेन्स, बटरस्कॉचचा इसेन्सचे 4 थेंब टाकलेत. त्यामध्येच आपण येलो कलर थोडा टाकणार आहे, कारण बटरस्कॉच केक बनवतोय त्यासाठी थोडासा येलो कलर. तर यामध्ये येलो कलर पण टाकून घेतलाय आणि बटरस्कॉचचा इसेन्स पण टाकून घेतलाय. तर आता हे आपण फेटून घेऊयात. आपला केक बेक होतोय, आपलं व्हिप क्रीम फेटून झालेलं आहे, फेटून मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. तर आता आपण बटरस्कॉच करतोय, त्यामध्ये जे क्रंच मध्ये मध्ये लागतं ते आज आपण इथं बनवणार आहे. त्यासाठी इथं 50 ग्रॅम साखर घेतली आणि थोडे काजूचे तुकडे असे करून घेतलेले आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा ही साखर जी आहे ती कढईमध्ये घालणार आहे. तर इथे गॅसवरती एक कढई ठेवली, त्यामध्ये ही जी घेतलेली 50 ग्रॅम साखर आहे ती घालायची आणि त्याला पाणी झालं पाहिजे साखरेचं, तो पण आपल्याला असं हलवत राहायचं आहे. आता याला हळूहळू पाणी सुटायला लागलेलं आहे साखरेला. साखर जी आहे ती आपली मेल्ट व्हायला लागलेली आहे बघा. तर अजून एक 2 मिनटं तर लागतील ह्याला छान असं मेल्ट व्हायला साखरेला. तर छान असं याला मेल्ट करून घेऊयात. तर बघा इथं साखर छान अशी मेल्ट झाली. अजून 1 मिनिटभर याला ठेवूयात, थोडासा डार्क ब्राऊन कलर झाला पाहिजे. तर 1 मिनिटभर ठेवूयात. मग यामध्ये काजू घालून घेऊयात. मस्त याला डार्क असा कलर आलेला आहे. यामध्ये आता काजू घालून घेऊयात, जे कट करून घेतले छोटे छोटे आकारामध्ये, तर ते घालायचे. आणि हे लगेचच आपल्याला एका प्लेटमध्ये ओतून काढायचं आहे. गॅस बंद करायचा आता आणि हे प्लेटमध्ये एका ओतून काढूयात. तर ते एक ताट घेतले, त्या ताटामध्ये हे इथे केक बेक करायला ठेवून 25 ते 30 मिनिटं झालेत. केक आपला तयार झाला का बघूयात. तर बघा इथं मस्त असा केक आपला फुलून तयार झालेला आहे. तर यामध्ये इथं मी टूथपिक घेतली, तर टूथपिकनं चेक केलं तर या टूथपिकला काही लागत नाही. तर आता गॅस बंद करून हा केक जो आहे तो थंड करण्यासाठी ठेवूयात. केक जो आहे तो थंड करायला इथं कढईमधनं काढून घेतलाय. तर त्याच्यावरती असं फडकं टाकून हा थंड करून घ्यायचा आहे. 15 ते 20 मिनिटासाठी हा थंड करून घेऊयात. आता इथं आपलं क्रंच सुद्धा तयार झालेलं आहे. तो का किती कडक असं झाले. तर आता हे आपल्याला फोडून घ्यायचं आहे.
तर हे फोडून घेऊयात आता. तर बघा, एक अर्धा तासानंतर केक छान असा थंड झाला आहे आणि खूप स्पंजी असा केक इथं तयार झाला आहे. तर आता थोडासा असा सुरीच्या साहाय्याने हलवून घेऊयात, म्हणजे आपला केक जो आहे ते पटकन निघेल. संपूर्ण बाजूने असं थोडं थोडं हलवून घ्यायचा. तर हे हलवून घेतलंय, आता काढून घेऊयात. तर इथे केक जो आहे तो काढून घेतलाय. आता याला सुरीने असं बाजूने कट मारून घेतलाय थोडासा आणि त्यामध्ये असा दोरा घातलाय. तर दोरा यात घालून असं वडायचं, म्हणजे जे दोन भाग बरोबर दोन भाग जे होतात. तर आता हे दोरा वडून काढूयात बाजूला. तर बघा, इथं मस्त असे जे दोन भाग तयार झालेले आहेत. तर इथं शुगर सिरप बनवून घेतले, साखर आणि पाणी घेऊन ते हलवून पातळ करून घेतले. साखर त्यामध्ये म्हणजे विरघळून घेतली. आता याच्यावरती शुगर सिरप जे ते घालून घेऊयात. तर संपूर्ण बाजूला हे शुगर सिरप पसरून घ्यायचं. तर बघा, इथे छान असं शुगर सिरप इथं पसरून झालेलं आहे. आता याच्यावरती क्रीम घालून छान असं पसरून घेऊयात क्रीमसुद्धा. तर आपण हे क्रंच जे मगाशी बनवून घेतले ते असं फोडून घेतलेलं आहे, ते याच्यावरती घालूयात. कारण बटरस्कॉच केक करतो हे महत्त्वाचं आहे, कारण बटरस्कॉचचा आईस्क्रीम असू दे किंवा केक असू दे, त्यामध्ये क्रंच असतं, खाताना तुम्हाला मध्ये मध्ये जाणवत असेल बघा. तर असं संपूर्ण पसरून घ्यायचं थोडंसं. आता याच्यावरती दुसरी लेअर ठेवून घेऊयात. आता याच्यावर शुगर सिरप घालायचं. जसं खालच्या लेअरला केलं तसंच अगदी वरची लेअर करून घ्यायची. ह्याच्यावरती शुगर सिरप घालून क्रीम पसरून घेऊयात आता. तर इथं सुरुवातीला आधी क्रीम टाकली, पसरून घेतली. परत 10 मिनटं फ्रीजमध्ये केक ठेवला होता आणि नंतर फ्रीजमधनं बाहेर काढून छान असं त्याला गार्निशिंग करून घेतलेलं आहे. आता याच्यावरती फुलं काढण्यासाठी हा केक जो आहे तो तयार झालेला आहे. आता याच्यावरती आपण फुले काढून घेऊयात. नाही दिसत. तर इथे बघा, आता आपण जे तयार करून घेतलेले क्रंच आहेत ते घालायचे आहेत. मध्ये तेवढे घालणार आहे, साईडून आपण फुलं काढून घेणार आहे. तर छान असे पसरून घेऊयात. अशा प्रकारे मस्त आपला इथं बटरस्कॉच केक जो आहे तो तयार झालेला आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने बटरस्कॉच केक कसा बनवायचा ते इथं आपण बघितलेलं आहे. तर हा बटरस्कॉचची रेसिपी तुम्ही या नाताळमध्ये नक्की ट्राय करून बघा. तुमची रेसिपी कशी झाली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि अजून जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.